ज्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे ह्या ठिकाणी इंडस्ट्री करता, तो दिल्लीचा असेल, कलकत्ता, तर तो दोन तीन तासात सोलापूरला येऊ शकतो, गाडीने तो येऊ शकणार नाही आहे.
अत्यंत आवश्यक आहे सोलापूरला ही सेवा सुरू होणं, कारण बऱ्याच व्यापाराच्या दृष्टीने आणि अ, विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी झालीच पाहिजे.
तर दळणवळण वाढेल, इंडस्ट्री वाढेल, लोक सोलापूरला यायला लागतील. सोलापूर तसं धर्मस्थळाचं फेमस आहे. <clears throat> Pandharpur, Akkalkot, जर आपण तुळजापूर घेतलं तर केंद्र आहे ह्या ठिकाणी येणाऱ्या लोकांचं. किती प्रचंड सुविधा होईल आणि किती लोकांचं यातायात वाढेल, त्यामुळे सोलापूरचं उत्पन्न वाढेल आणि सोलापूरच्या लोकांना काम सुद्धा मिळेल.
रेल्वे डेव्हलपमेंट आहे, बसेस डेव्हलपमेंट आहे, रोडवेज आहे, पण अजून एअरवेज स्टार्ट नाही झालं आहे, तर ते झाला पाहिजे लवकर, लवकरात लवकर झाला पाहिजे.
पण महाराष्ट्रात विचार केला तर सोलापूर हा सेंट्रल प्लेस आहे. विचार केला तर तो रेल्वे आहे सगळी सेंट्रल, पण निग्लेक्टेड, कारण आपल्याला तसा सशक्त सोलापूरची काळजी घेणारा नेता भेटत नाही.
काही लोक आहेत जे की चांगला प्रयत्न करतात की विमानसेवा चांगलं होण्यासाठी, जसं की आता आपण चिमणी चिमणी पाडली गेली, right? That is one of the must needed thing, right? आणि मग आता ह्या पुढे आपण अ, जर प्रगतीच्या दिशेने जर विचार केला तर विमानसेवा हे आपल्याला मस्ट आहे आणि लवकरात लवकर चालू व्हावा ही सिद्धेश्वर चरणी एक प्रार्थना ॲक्च्युली.
ह्या हडपसरमध्ये सहा ते सात लाख लोक सोलापूरचे राहत आहेत. कात्रज घाटामध्ये दीड ते दोन लाख लोक तिथं राहत आहेत. पुण्याच्या स्टेशनच्या पलीकडे राजा मंदिरवर तिथे लाख राहतात. म्हणजे किती सुशिक्षित पोरा सोलापूरच्या बाहेर आहे. त्याच्याकरता सोलापूरला विमानतळ होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.